आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नुकतीच आपण जयंत पाटील यांची देखील भेट घेतली होती, काय सांगाल?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. मी अभिजित लक्ष्मण ढोबळे. पाटील साहेबांची भेट, आता तुम्ही जो प्रश्न पहिला उपस्थित केला त्याच्यामध्ये आत्ताचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणासंदर्भात अनगरला अप्पर तहसील कार्यालय गेलं, त्याच्या संदर्भातलं निवेदन द्यायचं आणि जुने ऋ ऋणानुबंध आहेत, जुने संपर्क आहेत, संबंध आहे. प्रत्येक वेळेस पाटील साहेबांचे, पवार साहेबांचे एक उपकार आमच्यावरती आधीपासून आहेत, तर त्या संदर्भातली चर्चा म्हणून आणि तसेच संबंध जोपासायचा म्हणून आम्ही एकत्र या ठिकाणी आलो आणि याच्यावरती काही तोडगा निघतोय का हा एक प्रामाणिक प्रयत्न करायचा प्रयत्न मी तिथे केला आणि भेट घेतली. ह्याच्यात दुसरं असं नाही वाटत मला काही.
आपली राजकीय पार्श्वभूमी आम्हाला माहिती आहे, परंतु आमच्या प्रेक्षकांना सांगा की आपली शैक्षणिक आणि राजकीय पार्श्वभूमी काय आहे.
शैक्षणिक म्हणजे जवळपास महाराष्ट्रात शंभरहून अधिक संस्था कार्यरत आहेत. जवळपास चाळीस ते त्रेचाळीस हजार मुलांना आम्ही शिक्षण देतोय महाराष्ट्रात. वेगवेगळे व्यवसाय आहेत, सुतगिरण्या असतील, दूध संघ असेल, गारमेंट वगैरे, बऱ्याचशा अजून फॅक्टरी वगैरे आहेत, शूजची फॅक्टरी, ह्या ह्या सगळ्या खडी क्रेशर वगैरे ह्या संदर्भात सगळं लोकांना ज्ञात आहे. त्याच्यातून जोडलेला एक कामगार वर्ग पण आहे, एक सहकारी वर्ग आहे. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, घडामोडींमध्ये ते सगळेजण एकत्र येतात आणि त्या त्या ठिकाणी झालेले जे काही अडचणी असतील त्याच्यावर मार्ग काढतात. संस्थेचं जाळं एवढं मोठं पसरलेलं आहे की महाराष्ट्रात कोणत्याही ठिकाणी आमचे शिक्षक असतील किंवा आमच्या विद्यार्थ्यांचे पालक असतील व आमच्यावरती विश्वास ठेवून आमच्या शाळेत शिक्ष शिक्षण घेत असलेले विद्यार्थी असतील जे पदावरती वगैरे, त्या सर्वांना आम्हाला आमच्यावरती एक विश्वास आहे म्हणून ते आमच्यासोबत आज काम करत आहेत.
खरं तर आपण एक व्यावसायिक आहात आणि आपण या मोहोळ तालुक्यातील वाघोली गावच्या आपण प्रॉपर आहात, परंतु तालुक्यातून असं देखील बोललं जाते की एखादा माणूस ज्या सहकारी संस्था चालवतो तो तालुक्याचं देखील नेतृत्व करू शकतो, काय सांगाल?
सगळीकडचंच आहे, हे महाराष्ट्राचंच तत्व आहे की ज्या एखाद्या साखर कारखान्याचा जर चेअरमन झाला तर त्याच्या हातामध्ये जवळपास तिथली यंत्रणा येते. तिथल्या चिटबॉयपासून ते तिथल्या सर्वसामान्य सभासद असलेल्या त्या ठिकाणी काही ऊस घालणाऱ्या किंवा कापूस घालणाऱ्या शेतकऱ्यांचे संपर्क येतात. त्यामुळे ते जाळं पसरलं जातं, त्यांची ताकद वाढते. ताकद वाढते याचा अर्थ असा की अपेक्षा त्या लोकांच्या वाढतात की तुम्ही चेअरमन झाला म्हणून असं नाही, तुम्ही पुढं सुद्धा जावा आणि आमच्या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, अडचणी असतील, त्यांच्या शासकीय अडचणी असतील किंवा त्यांच्या वैयक्तिक अडचणी असतील, ते सोडवायचं एक आशा त्या लोकांच्या नजरेमधनं दिसायला लागते.
याच्या अगोदर आपण कोणती निवडणूक लढवली होती का?
हे जे आता सध्या मोहोळच्या संदर्भामध्ये मोहोळ तालुक्यात जे बिघडलेलं वातावरण याच्यामध्ये कुठंतरी एक छोटीशी माझा पण हातभार असावा की याच्यातून कुठेतरी मार्ग निघावा म्हणून मी पाटील साहेबांना भेटलो. तसंच मी पवार साहेबांनाही भेटून सांगू की बाबा ह्याच्यामध्ये साहेब थोडासा मार्ग काढा. हे अप्पर तहसील कार्यालय आमच्या कामती भागातलं किंवा कुरुल भागातलं तुम्ही तिकडे घेऊन गेलाय, पोलीस स्टेशन कामतीमध्ये आहे, या भागाचं नेतृत्व इथल्या पोलीस स्टेशननं करायचं असं त्याच वेळेस त्याच ठरावामध्ये राजन पाटील साहेब आमदार असतानाच दिलं होतं ते. मग आता कशासाठी ते अप्पर तहसील कार्यालय तिथे नेलं? ह्या मुद्दा आम्हाला पवार साहेबांना पटवून सांगायचा आहे. त्यावेळेस आम्ही आमचे ज्येष्ठ मंडळी किंवा माझे सहकारी आम्ही सगळेजण जाऊन त्यांच्यासोबत चर्चा करू आणि एक निवेदन देऊ.
नुकतीच आपण अनगरच्या तहसील तहसील कार्यालयाला विरोध दर्शनासाठी आपण मोहोळ मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीला पाठिंबा दिला, परंतु एकीकडे आपण ज्यावेळेस आपली वंदन परिक्रमा यात्रा होती त्याचं उद्घाटन आपण तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यांच्या हस्ते केलं होतं. मग कुठंतरी राजन आपण एकीकडे राजन पाटलांना आपल्या परिक्रमाला उद्घाटनाला बोलवता आणि एकीकडे अनगरच्या तहसीलला विरोध करता, त्यामुळं त्यांचा देखील रोष निर्माण होणार का याच्यामध्ये?
क्रम क्रमवारी साहेब, पहिल्यांदा क्रमशः ज्यावेळेस मी त्यांना बोलवलं त्यावेळेस त्यांनी होकार दिला, मी येतो, तुझा कार्यक्रम आहे आणि चांगला उपक्रम राबवतोय तालुक्यामध्ये. त्यांचं सुद्धा भावना तालुक्याबद्दलची मला समजते म्हणून मी त्यांच्याकडे गेलो, त्यांनी मला होकार दिला. होकार दिल्यानंतर साहेब तुम्ही आशीर्वादाला माझ्याकडे या, आशीर्वाद दिला, परिक्रमा झाली आणि अप्पर तहसील कार्यालय आत्ता गेले. त्यावेळेस गेला असतं तर मग तो त्यावेळेसचा प्रश्न होता, पण मला त्यावेळेस ते जाणवलं नाही. आता ते अप्पर तहसील कार्यालय आमच्या इथलं तिकडे गेलं. हा हे क्रमशः बघायला गेलं तर तो कार्यक्रम माझा होऊन आता महिना होऊन गेला, महिना ते दीड महिना झाला. परिक्रमेचा यात्रेचा कार्यकाळ माझा दीड महिन्याचा झाला. त्याच्यानंतर हे आत्ताचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे दोन्हीमध्ये तफावत आहे. आता माझा माझा फक्त मुद्दा एवढाच आहे की आमच्या ताटातलं अन्न तुम्ही मागून घेतलं असतं चालेल, इसकाटून का घेता?
एवढाच फक्त. आणि माझ्या एकट्याचा प्रश्न नाही, या सर्वच इकडच्या भागातल्या सर्वच लोकांना पहिल्यापासून अन्याय सहन करावा लागतो त्या कोणत्याही गोष्टींमध्ये. त्यांना इथल्या विकास कामांमध्ये असेल, रोडच्या कामांमध्ये असेल, ग्रामपंचायतीच्या कोणत्याही विभागामध्ये जर एखादा निधी उपलब्ध करायचा असेल त्याच्यात सुद्धा काटछाट करून मिळते, हे सर्व जनतेला माहीत आहे. त्याच्यामुळे मला या सर्व लोकांच्यासाठी प्रयत्न करायचे, त्याच्यामुळे कोणी नाराज झालं तर मला क्षमा करावी.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.